कसं आहे, ब्रिटिश सरकारच्या पोस्ट ऑफिस खात्यामध्ये तो तार मास्तर होता, काहीतरी जबाबदारीचं काम होतं, रोजीरोटीचं साधन होतं, नोकरी होती, सरकारी नोकरी होती. मग हे सगळं टाकून हे कोणते भिकेचे डोहाळे ह्या बाळाभाऊला लागलेत असा घरच्या मंडळींना प्रश्न पडला, त्यांच्या मामांनाही प्रश्न पडला. पण मामांची काहीतरी समजूत काढली असावी त्यांनी आणि घरी जायचं नाही मुंबईला असं त्यांनी ठरवलं. आणि जिथे जिथे हा साधू जाईल त्याच्या पायापाशीच आपण राहायचं, या पद्धतीने बाळाभाऊचं वर्तन व्हायला लागलं. मग तगादा जेव्हा मुंबईचा वाढायला लागला तेव्हा तो अनिच्छेने मुंबईला खरंच निघून गेला आणि तिकडे जाऊन त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला. पहा कसं मनाचा कल वाढत जातो एका संत पुरुषाच्या दर्शनाने, एका योगी पुरुषाच्या सहवासाने. आणि त्यांनी अख्ख्या घरादारावर तुळशीपत्र ठेवलं. म्हणजे काय ठेवलं, जो घर फुके अपना, या पद्धतीने घरादाराला आग नाही लावली, पण घरादारावर त्याग केलेला आहे. त्यांना सांगितलं की बाबा रे, आतापर्यंत मी तुमचा होतो, आतापर्यंत प्रपंचात होतो, आतापर्यंत इमाने इतबारे नोकरी करत होतो, आता मात्र मी तुमचा नाही. आता मला जे काही सुख निधान सापडलेलं आहे त्याच्या त्या निधानाशीच मला अक्षय राहायचं आहे. त्यांनी स्वीकारो अथवा नाकारो, मी ते चरण सोडणार नाही, त्या योगी पुरुषाला मी कधीही सोडणार नाही. या पद्धतीने बाळाभाऊंचं वर्तन घडलं. मग आता कदाचित त्याची बायका मुलं जे काय असेल प्रपंच, तोही अमरावतीला आला असेल. कारण शेवटी एक लक्षात घ्या, त्या काळची परिस्थिती अशी होती की अनेकांच्या श्रीमंत लोकांच्या घरी अनेक कुटुंब आश्रयाला आलेली असायची. तेव्हा अन्नधान्याची स्वस्ताही होती आणि रुपया पैशांना अतिशय किंमत होती. आज रुपयांना किंमत राहिलेली नाही. आज चार करोडचा फ्लॅट म्हणजे लोकांना काहीच वाटत नाही, फक्त चार करोडच का, मला वाटलं दहा करोडचा फ्लॅट असेल तुमचा, अशी आजची भाषा आहे. मग त्यावेळच्या रुपया पैशांना काही जे काय आणे असतील किंवा ब्रिटिश कालचे बंदे रुपये असतील त्यांना किंमत होती आणि त्या रुपयामध्ये चाळीस पन्नास माणसांचा विनियोग सुद्धा आरामात चालत असे. मग अशा श्रीमंत मंडळींच्याकडे मग आत्माराम भिकाजी असतील, दादासाहेब खापर्डे असतील, किंवा देव मामलेदार सुद्धा असतील, कारण तेही सरकारी अधिकारी होते की नाही. अशा मंडळींकडे आश्रयाला अनेक मंडळी येत असत की बाबा आपला उदरनिर्वाहाचं काही साधन नाही, मग त्या घरामध्ये पडेल ते काम करावं, कष्ट करावेत आणि दोन वेळच्या पोटाची भूक भागवावी, हेच मुळी ज्यांचं इथे कर्तव्य होतं. अशी मंडळी अनेकांच्या घरी आश्रयाला असत. मग त्याला नातं लागायचं का? का बादरायण संबंध पण चालत असे? बादरायण संबंधाने पण अनेक मंडळी येत असत राहायला. बादरायण संबंध म्हणजे काय? तर फार हास्यास्पद गोष्ट आहे की आमच्या बैलगाडीचं जे चाक आहे ते बोरीच्या लाकडापासून बनवलेलं आहे आणि तुमच्या घरामध्ये, तुमच्या अंगणामध्ये, घराच्या अंगणामध्ये बोरीचे चार पाच वृक्ष असल्या कारणाने आमच्या बैलगाडीचं चाक किंवा बैलगाडीची चौकट ही बोरीच्या लाकडापासून, तुमच्या दारात बोरीचे झाडं आहेत, हा असा आपला बादरायण संबंध आहे. याच्यामध्ये नातं कुठे आलं, ओळख कुठे आली, काय कुठे आलं, काहीच नाही. पण अशा नात्यांनी सुद्धा, बादरायण संबंध जोडून सुद्धा लोक अनेकांच्या घरात आश्रयाला राहत असत, बिनबोभाट संसार चालत असत, त्यांची मुलं त्या आश्रित म्हणून शिकतही असत, धंद्याला, मार्गाला, नोकरीला लागत असत. सगळेच काही स्वातंत्र्य सैनिक नव्हते, सगळेच काही स्वातंत्र्यांनी स्वातंत्र्याच्या लढ्यांनी पेटून उठलेले नव्हते. सर्वसामान्य संसार करणारे प्रापंचिक व्यक्ती खूप होत्या. जरी लोकसंख्या कमी होती तरी सुद्धा समाधान नावाची चीज होती, खाऊन पिऊन जनता सुखी होती. मग या न्यायाने बाळा बाळाभाऊंनी जो राजीनामा दिला तर तो मामांकडे त्याचं कुटुंब घेऊन आला आणि मामांच्या आश्रयाला ते कुटुंब राहिलं. पण मग आता कुटुंबाची व्यवस्था मामांच्याकडे लावल्यानंतर मग आता बाळाभाऊंना रान मोकळंच झालं की त्यांनी स्वतःच सांगितलं होतं घरीदारी की मी आता प्रपंचामध्ये राहणार नाही. प्रपंच आजपर्यंत जो अशाश्वत आहे तो खूप केला, आता मला शाश्वताकडे जायचंय. म्हणजे कुठे जायचंय? तर तो जो योगीराज मला सापडलाय, असा जो साधू आहे त्याचे चरण कुठे सोडायचे नाही. मग बाळाभाऊ समर्थांच्या बरोबर राहायला लागले. यथावकाश महाराजांना जिथपर्यंत अमरावतीमध्ये राहायचं होतं, आता अमरावती किंवा पोथीमध्ये उमरावती असा शब्द प्रयोग आहे, अमरावतीला उमरावती पण काही जण म्हणतात. अ आणि उ याचा मधला जो फरक आहे त्या पद्धतीने अमरावती उमरावती असं.
मनोरथा चल त्या नगरीला, भूलोकीच्या अमरावतीला, असं एक पद आहे. तर ते अमरावती उमरावती या पद्धतीने त्या पदाचं मधलं काही ते बोलणं असेल. तर महाराज त्या उमरावतीमध्ये जेव्हा महाराजांचं समाधान झालं की आता ज्यांच्या ज्यांच्या घरी जायचं होतं, ज्यांच्याकडे तो अध्यात्माचा धागा लावून द्यायचा होता, ते सगळं करून मग महाराज परत शेगावमध्ये आले. आता शेगावामधनं निघताना ते कुठे राहत होते? कृष्णाजी पाटलाच्या मळ्यात होते की नाही. मग तिथून ते अमरावतीला अचानक निघून गेले. मग ते परत आले ते कृष्णाजी पाटलाच्या मळ्यामध्ये परत गेले नाहीत. साधू फिरता बरा, कारण स्थानाची आसक्ती लागता कामा नये, हे तर महाराजांचं ब्रीद होतं. मग त्या पद्धतीने ते परत कृष्णाजी पाटलाच्या मळ्यात गेले नाहीत वास्तव्याला, आणि महाराज शेगावमध्ये परत आलेले आहेत. हे कृष्णाजी पाटलाला जेव्हा कळलं तेव्हा तो धावत धावतच महाराजांच्याकडे आला आणि महाराजांच्या पायावर त्यांनी स्वतःला अक्षरशः झोकून दिलं आणि त्याच्या नेत्राद्वारे अश्रूंचा महापूर लोटायला लागला आणि ते अश्रूंनी त्यांनी महाराजांचे चरण अक्षरशः धुवून काढल्यासारखे, इतकं त्याला रडू येत होतं, इतका उमाळा फुटलेला होता, इतकं काही त्याला दुःख झालं. आणि तो जे रडत होता ते बघून महाराज त्याला म्हणाले, अरे असं रडतोस का? ऐसा रडशी का भला? एवढा तू घट्टमुट्ट तगडा पुरुष आहेस, करता पुरुष आहेस, आणि तू का रडतोयस एवढं? अधिकार आहे तुझ्याकडे, तुझं प्रॉपर्टी आहे, तू पाटील बंधूंचा धाकटा भाऊ आहेस, तुला काय कमी आहे आणि तुला कसलं दुःख झालंय एवढं तू रडतोयस? तर त्यांनी रडत रडतच सांगितलं, महाराज तुम्ही मळ्याचा अव्हेर का केला? तुम्ही गेलात अमरावतीला, मान्य आहे मला, परत आलात पण मळ्यात आला नाहीत. <clears throat> मळ्याचा अव्हेर का बरं करावा तुम्ही? आणि मग महाराज म्हणाले, ह्याचं कारण तुला आत्ता कळणार नाही, मी मळ्याचा अव्हेर का केलाय ते यथावकाश सगळ्यांनाच कळून येईल. आणि मग महाराजांनी शेगावमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा मोठ्यांच्या मंदिरामध्ये वास केला. जे शिवमंदिर होतं जिथे टाकळीकर गोविंदबुवा टाकळीकर कीर्तनाला नित्य येत असत ते, तिथेही महाराज एखाद दोन दिवसाच्या पेक्षा जास्त राहिले नाहीत. त्या मोठ्यांच्या मंदिराच्या पूर्वेला एक अशी अतिशय अशी ओस जागा पडलेली होती. त्या जागेमध्ये महाराज येऊन थांबले आणि तिथेच ते त्या उन्हातानामध्ये निजानंदामध्ये रंगायला लागले.
मग सगळेच पाटील बंधू तिथे येऊन महाराजांना विनवणी करायला लागले की महाराज, या ओस जागेमध्ये तुम्ही राहू नका, तुमची जिथं मर्जी असेल तिथं राहा, माझ्या घरी राहा. हरी पाटील म्हणायला लागले, खंडू पाटील म्हणायला लागले की तुमची जिथं मर्जी आहे तिथे तुम्ही राहा, तुम्हाला जे वाटेल स्थान त्या ठिकाणी तुमची उत्तम व्यवस्था करून देतो, पण या ओस जागेवर राहू नका. ही देशमुखांच्या बाजूची जागा आहे. आम्हा पाटील मंडळींचं कोणाचंही घर जरी मागून घेतलं कायम वास्तव्याला तरी आम्ही द्यायला तयार आहोत. तेव्हा महाराज त्यांना म्हणाले, अरे तुम्ही जमेदार आहात, देशमुखही जमेदार आहेत, देशमुखही जबाबदार व्यक्ती आहेत, एकाच जातीचे आहात, अधिकारी आहात, तरी सुद्धा तुमच्यामध्ये स्वार्थी जो वैराचा भाव निर्माण झालाय ना, तो वैराचा भाव कुठेतरी टाकून द्या. जगी जेवढे जमेदार असतात ते ह्याच भानगडीमध्ये अडकलेले असतात, ह्याच सगळ्या वैरभावामध्ये अडकलेले असतात आणि म्हणूनच त्यांची प्रगती होत नाही. ते जिथल्या तिथंच राहत असतात. ऐश्वर त्यांच्याबरोबर असतंच, पण मनाची शुद्धता कुठे सापडत नाही. भाव निराळा अंतरी असतो. वरवर वरकरणी सगळं सत सत्कर्म करत असतात, पण आतला भाव खूप काळाकुट्ट असतो. महाराज त्यांना हे सांगतायत पाटील मंडळी. आणि मग महाराज त्या पाटील मंडळींपैकी खंडू पाटलांना म्हणाले की जा बंकटलालाला जाऊन घेऊन या, त्याला विचारा त्याचं घर जेव्हा मी सोडलं तेव्हा त्याला मी काय सांगितलं. लक्ष्मीची लोकमाता महाविष्णूची होय कांता, जिची असे आगाध सत्ता तिलाही त्वा कोंडिले. मग त्या जगदंबेचे पाहून हाल माझे चित्त घाबरले. असं जेव्हा महाराज त्यांना बंकटलालाला सांगून आले ना, आणि आम्हा साधू पुरुषांना तुमच्या प्रापंचिकाचं घर हे वास्तव्यासाठी योग्य नाही असं महाराजांनी बंकटलालाला सांगितलं होतं. ते महाराज त्याला सांगतायत खंडू पाटलांना की जाऊन बंकटलालाला घेऊन या, त्याला विचारा की मी त्याचं घर सोडल्यानंतर काय झाली असेल त्याची स्थिती, किंवा मी त्याचं घर कोणत्या कारणास्तव सोडलं. बंकटलालाला घेऊन आली पाटील मंडळी. तेव्हा बंकटलाल त्यांना म्हणाले की अहो, यांची जशी मर्जी असेल ना त्याचप्रमाणे त्यांना तिथे राहू द्या. माझ्या घरून जेव्हा आले तेव्हा मी काय केलं, मी काहीच करू शकलो नाही.
जणू काही या शेगावामध्ये हा सार्वभौम राजा आहे या समजुतीने त्याला शेगावामध्ये जिथं जिथं राहायचं असेल तिथं त्यांना खुशाल राहू द्या, त्या त्यापुरती व्यवस्था करण्याचं काम आपलं आहे. तुम्ही त्यांना भलत्या आग्रहात पाडू नका. आणि महाराजांनी तेव्हा सगळ्यांना सांगितलं निक्षून की तुमच्यात समेट झाला तरच मी ह्या शेगावामध्ये नांदू शकतो. कोणात समेट झाला? पाटील आणि देशमुखांमध्ये तरच. मग तो वरवरचा समेट नकोय मला, खरी दिलजमाई पाहिजे. आणि मग हे जे पाटील मंडळी सांगत होती की ही जी ओस जागा आहे ती देशमुखांच्या बाजूची आहे, आमच्या बाजूची नाही, तेव्हा बंकटलाल त्यांना म्हणतो की ही जागा सखाराम आसोलकर नावाच्या व्यक्तीची आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण त्यांना विनंती करू. सखाराम आसोलकर मूळचाच मनाचा उदार आहे, तो ही जागा समर्थांसाठी द्यायला कधीच नाकबूल होणार नाही. आणि मग ह्या सगळ्या पाटील मंडळींनी देशमुखांची समेट घडवून आणला. तो तात्पुरता होता का कायमस्वरूपी होता त्या खोलात न शिरता तो समेट झाल्यानंतर मग सखाराम आसोलकरांना ह्या सगळ्या बड्या मंडळींनी विनंती केली आणि सखाराम आसोलकरांनी आनंदाने ती जागा त्याच्या मालकीची महाराजांना प्रदान केली की महाराजांना राहायचे ना राहू, महाराजांना भविष्यामध्ये या जागेचं काय करायचे ते करू दे, ही जागा आजपासून महाराजांची, माझी जागा नाही. या पद्धतीने ते जागेचं दान त्यांनी महाराजांना दिलं. आणि महाराजांनी या समस्त मंडळींना सांगितलं की मी जो या जागेमध्ये आज येऊन बसलेलो आहे की नाही ते तुमच्या हितास्तव आहे. ती जी काही माझी योजना आहे ती आत्ता तुम्हाला कळणार नाही, पण एकच लक्षात घ्या, हे तुमच्या हितासाठी मी सगळं करतो. आणि मग ह्या समेट झाला, जागा मिळाली, मग तिथे मठ बांधावा असं ह्या मंडळींनी ठरवलं. आणि मग त्यावेळेला परशुराम परशुराम सावजी नावाचे जे गृहस्थ होते, बांधकाम तज्ज्ञ, आजकालचे आर्किटेक्ट म्हणू त्यांना आपण, तर त्यांनी विशेष मेहनत घेऊन तिथे मठाची उभारणी केली. आणि मग त्या मठामध्ये महाराज जणू काही श्रीहरी या पद्धतीने राहू लागले. मग तिथे कोण कोण त्यांच्या बरोबर होतं की भास्कर भास्कर पाटील तर होतेच, बाळाभाऊंनी तर सर्व संघ परित्याग करून तिथे आले बाळाभाऊ. मग पितांबर शिंपी, भास्कर, बाळाभाऊ, पितांबर, उमरावतीचा गणेश आप्पा आणि रामचंद्र गुरव असे हे पाच पांडव जणू काही महाराजांच्या भोवती जमा झाले. आणि महाराज जणू काही श्रीहरी आणि हे पाच पांडव या पद्धतीने मठामध्ये महाराज वास्तव्याला राहिले. तो मठ बांधून दिला. मग आता या मठामध्ये आणखीन पुढं काय घडलं?
की बाळाभाऊचं जे काही एकंदर सगळं महाराजांच्या बरोबर सुरू झालं ते भास्कर पाटलांना खपलं नाही. त्यांना असं कुठेतरी वाटलं की अरे हा आपल्या आपल्याला जो काही हा निधी मिळालाय त्याच्यावर डल्ला मारण्यासाठी हा बाळाभाऊ आलेला आहे. मग भास्कर त्यांना महाराजांच्या अनुपस्थितीमध्ये खूप टाकून बोलत असत भास्कर पाटील, अरे तू कसला भक्त म्हणवतो, कसली तुझी निष्ठा, कसलं काय, अरे ज्याला पूर्ण विरक्ती झाली त्यांनीच इथे यावं, तू तर मिठाई पेढे सावरणारा बोका दिसतोस मला, इथे जो मलिदा रोज खायला मिळतोय फुकटचा <clears throat> त्या मलिद्यावर तुझा डोळा आहे म्हणून तू महाराजांना चिकटायला पाहतोयस. <clears throat> जो ओढाळ बैल आहे तो सतत हिरव्या कुरणांकडे त्याची धाव असते, तेथेच यथेच्छ चरायची त्याची इच्छा असते, तसंच तुझी अवस्था आहे की. अनेक अपशब्दांनी भास्कर पाटलांनी बाळाभाऊंचा यथेच्छ अपमान करायला सुरुवात केली. तू इथे राहू नको, तू इथे बसू नको, असं त्यांनी त्याला सुरुवात केली. कारण कुठेतरी आतमध्ये भास्कर पाटलांच्या नकळत त्यांचीच बाळाभाऊंशी स्पर्धा सुरू झाली की अरे हा जर कानामागून आला, तिखट झाला तर आपलं काय. वास्तविक ज्या भास्करालाही ही उपरती झालेली होती की हे क्षणिक बैलवाडे यांचा संबंध आता नको, असं जेव्हा भास्कर पाटील म्हणाले महाराजांना, आणि ते स्वतःही सगळ्या घरादारावर निखारा ठेवून महाराजांबरोबर कायम सेवेसाठी आले होते की नाही. मग बाळाभाऊच्या बाबतीत हेच होतं, तरी सुद्धा भास्कर पाटलांना कुठेतरी ते आतमध्ये असुर असुरक्षिततेची जाणीव झाली असावी की अरे मी इथे महाराजांचा सर्वे सर्वा म्हणून काम करतोय. आणि ती खरी सच्ची भावना होती. लक्ष्मण घुड्यांसारखं त्यांचं, किंवा माळी विठोबा, सॉरी लक्ष्मण घुडे नाही, त्यांचं कथानक पुढे येईल, माळी विठोबा घाटोळांसारखा काही हा दांभिक नव्हता की नाही भास्कर पाटील. तर मग बाळाभाऊनी का ह्याच्यामध्ये शेअर घ्यावा असं त्यांचं मत पडलं. आणि हे सगळं महाराजांना पूर्णतः समजून चुकलं की भास्कर पाटलाच्या आतमध्ये काय चाललेलं आहे. मग हे जेव्हा एक दिवस महाराजांच्या समोर काहीतरी बाचाबाची झाली बारीकशी बा भास्कर पाटलांकडनं, तेव्हा महाराजांनी उग्र अवतार धारण केला, दातोट खाल्ले आणि अक्षरशः त्यांना असं म्हणजे मला किती संताप झालाय, कशामुळे, भास्कर पाटील बोललाय म्हणून नाही, हा बाळाभाऊ चिकटतोय आपल्याला म्हणून, असं त्यांनी खोटं नाटक केलं. आणि मग त्यांनी त्या अवतारामध्ये उग्र अवतार धारण केला. तर आजूबाजूला जी मंडळी असायची त्यामध्ये एका माणसाच्या हातात भली मोठी ती बारा काड्यांची का चौदा काड्यांची छत्री होती, ती हिसकावून घेतली आणि बाळाभाऊला त्या छत्रीने यथेच्छ मारायला सुरुवात केली.
इतकं काही महाराज त्याला त्वेषाने मारत होते बाळाभाऊला. मारता मारता बुध हो ती छत्री मोडली. ती छत्री मोडल्यानंतर महाराजांचा आवेश काही थांबला नाही, त्यांना ते यथेच्छ त्याला तोडवायचंच होतं. मग ती छत्री मोडली तशी त्यांनी ती छत्री टाकून दिली आणि तिथेच एका माणसाच्या हातामध्ये भरीव वेळूची काठी होती. ती काठी घेऊन त्यांनी त्याला मारायला सुरुवात केलं. इतका काही मार त्याला ते देत होते की अक्षरशः त्याला जणू काही त्यांनी त्या फुफाट्यामध्ये जमिनीवरती इतका लोळवला त्या उन्हातानामध्ये. आणि एकीकडे वाकताडन चालू होतं, मारणं चालूच होतं. मला चिकटतो काय, तुला काय वाटलं, अरे तू ओढाळ बैल आहेस. हे सगळं भास्कर जे बोललाय ते महाराज बोलतायत बरं का प्रत्यक्ष. भास्करांनी त्याला ताडलेलं आहे ना सगळीकडे, तेच महाराज त्याला परत परत बोलतायत. अरे ज्याला विरक्ती झाली त्यांनी इथे आलं पाहिजे. तू मला साधू समजतोस म्हणजे काय समजतोस? प्रपंचावरती तुळशीपत्र ठेवलंस म्हणजे सगळं काही झालं का? अशा स्वतःला तू फुंकलंस वगैरे गलगना खूप मारतोस, पण हे तुझं सगळं जे रसायन आहे ते टिकून राहील का? इथे ज्याला कायमच टिकायचंय त्यांनी यावं वगैरे तोंडाने अखंड बडबड चालू होती महाराजांची. मग ती छत्री मोडली, काठी मारत काठीने झोडपतायत यथेच्छ, म्हणजे जैसा शेतकरी ओंब्या झोडपतात की नाही धान्याच्या, त्या पद्धतीने महाराज त्याला मारतायत बाळाभाऊला. तो बिचारा जमिनीवर आडवा पडलाय, कारण आता मार खाताना उभं कसं राहणार, पळत तरी कसं सुटणार, कारण पळायची काही त्याला इच्छा झाली नाही आणि पळायची बुद्धी झाली नाही, कारण तो सच्चाच होता ना बाळाभाऊ. <clears throat> तो लोळतोय जमिनीवर, महाराज मारतायत. आणि ती काठी सुद्धा जेव्हा मोडली तेव्हा मग महाराजांनी लाथा बुक्क्यांनी त्याला तुडवायला सुरुवात केली. आता मठामध्ये हे जे अघोर कृत्य चालू होतं ते ऐकून मंडळी सैरावैरा धावत निघाली. कोणाकडे? कोणी कोणी म्हणालं जा जा त्यांच्या आवडत्या व्यक्तींना घेऊन या, हे काय महाराजांनी रणकंदन माजवलं इथे. अरे अशा मारांनी तो बाळाभाऊ मेला असेल आतापर्यंत, बेशुद्ध पडला असेल, कारण तो निश्चित पडलाय जमिनीवर. बेशुद्धाच्याही वरची अवस्था, मेलाच असेल. अहो एवढा मार खाल्ल्यानंतर कोण जिवंत राहील? मग मंडळी गेली धावत. मग कृष्णाजी पाटील, हरी पाटील, खंडू पाटील, सगळे पाटील बंधू, देशमुखाकडची मंडळी, बंकटलाल, या सगळ्यांना, देवीदास कुलकर्णी, या सगळ्यांना बोलवायला मंडळी गेली. बंकटलाल सुद्धा धावत आला ते वृत्तांत ऐकून आणि समोर येऊन बघताय तर खरंच ते कुंभार जसा माती तुडवतो त्या पद्धतीने आता महाराज त्याला तुडवतायत बाळाभाऊला. <clears throat> बंकटलाल आणि इतर मंडळींचा हिया होईना की महाराजांचा हात धरावा की महाराज आता बास झालं त्याला मारणं तुडवणं. धीर होईना तरी घाबरत घाबरत बंकटलाल महाराजांना म्हणाला की महाराज बास झालं आता असं तुडवणं मारणं त्याला, तो मेला असेल कदाचित अशा माराने. हे ऐकल्यानंतर, हे शब्द ऐकल्यानंतर कोणी उच्चारले? बंकटलालांनी. महाराजांचा परमशिष्य उभा आहे, अंतरंग शिष्य, तो विनवतोय, तो विचारतोय महाराजांना. ते ऐकल्याबरोबर हे जे काय उग्र स्वरूप धारण केलं होतं, इतकं काही मवाळ स्वरूप धारण केलं होतं, क्षणात भूमिका बदलली. आणि क्षणात महाराज त्यांना म्हणाले की अरे बंकटलाला, हे असंबद्ध भाषण तू का करतोय? मी बाळाला मारलं नाही, बाळाला छत्रीने मारलं नाही, काठीने मारलं नाही, मी त्याला तुडवलं नाही, तो बेशुद्धही पडला नाही आणि मेलाही नाही. जरा नीट निरखून पाहिलंस तर तुला कळेल. उगाच वृथा माझ्यावर आरोप करू नकोस की महाराज अशा माराने तो मेला असेल. मी मारलंच नाहीये त्याला. तुम्ही काय म्हणताय मला मी त्याला मारलंय आणि कुंभाराने जसं माती तुडवतो तसं मी त्याला तुडवलंय? अजिबात नाही. बघा, नीट निरखून बघा. हे ऐकल्यानंतर बंकटलाल <clears throat> आणि पाटील मंडळी बाळाभाऊच्या पाशी गेली. तो बिचारा निचेष्ट पडलेला होता. पण जेव्हा त्यांनी त्याच्या शरीराला स्पर्श केला तेव्हा तो हसत हसत उठून बसला बाळाभाऊ. आणि त्याला ती मंडळी म्हणाली की अंगातला सदरा काढ, आम्हाला बघू दे तुझ्या अंगावर किती वळ उमटले. त्यांनी अंगाचा सदरा काढला. त्यावेळेला त्यांच्या सगळ्यांच्या लक्षात असं आलं की अरे याच्या अंगावर बारीकसा सुद्धा कुठे वळ उमटलेला नाही, मग आतापर्यंत मार खाल्ला कोणी?